तर नमस्कार पब्लिक, आता आपण आलेलो आहे टेरेसवर आपल्या. तर आपण अं, उद्या दिवाळी आहे, तर आता दि- आकाश दिवा उडवणार आहे आपण. तर आपली सगळी फॅमिली आहे जमली इथं, तर तुम्ही बघू शकता. तर अं, आता व- बघ बघूया उडते नाही. ही आता नियोजन चालू आहे लावायचं, आपण नियोजन लावले. ही बघा आकाश दिवा आणलाय, जरा फाटलाय.
ए श्रेया, कात्री आणलं.
तर अं, इथं चिकटपट्टीचं नियोजन चालू आहे. चिकटपट्टी कुठं आहे?
ए थांब जरा.
हे बघा, हे बघा चिकटपट्टी इथं आहे. तर अं, आता आपण उडवा लावतोय, बघू शकता.
करू नको.
कात्री कात्री आणली का?
आपला डायलॉग फेमस झाला, बघू शकता. ती जरा नीट करायला लागते आता, तर काय विषय नाही,
चार वेळेस म्हणते बघू शकताय.
ए श्रेया, कात्री आणली का?
बघू आता उडते नाही. अं, कात्री आणायला चालले ती. ही बघा आपला मेंबर आहे, ही आपली दीदी कात्री आणायला गेली. ए इकडे बघ, पुणेकर. हा विषय नाही हो.
दोन करते.
यांनी आता टॉर्च मॅन आहे ती, फ्लॅश लाईट मॅन, आम्ही कॅमेरा मॅन आहे आणि चिकटपट्टी मॅन आहे ती. सगळ्यांना कामं लागली ती.
अगं ती
उभी लाव, उभी उभी.
हो आहे कर.
तिथं लावले, तिथं लावले.
हे पुणेकर, हे बघा,
इकडं
लावून
हे बघा आपले आई पप्पा, विषय नाही. ही दीदी, ती पण मनस्वी, ही आपले दोन भाऊ.
हवा भरायची
तर पप्पा आता आकाश दिवा लावा लागली ती बघा, विषय बघा कसा आहे.
म्हणू तिकडून खालून पकड की अगं.
तर ही मेन आहे आपला.
अरे हलवू नका, पकडलं ना
मे हलवू नको, मेन जर खाली पडला तर आकाश दिवा संपला. हे बघा म्हणू,
वरतून धरलं की खाली. ए अजून एकानं पकडा की राव.
ए अण्णा पकड ये.
पकड.
हा, थांबा.
तर इथं लोकसंख्या जास्त आहे, काम करणारी माणसं कमी आहे ती. ही मनस्वी लय कामाची आपली.
म्हणलं तर दहा जण आले. ए इथून फाटलंय हं, इथं.
हे बघा, ए फाटू ती.
ए राहू दे, तिथं काय होत नाही.
ए आता हवा भरतोपर्यंत धरा तसं काय विषय. तर आता सोडा लागली ती, हवा भरली आकाश दिवामध्ये. तर ए हळूहळू सोडा, हळूहळू सोडा, उडते उडते.
नाही उडत, उडत नाही, उडत नाही, उडत नाही.
ए थांबा जरा, ए थोड्या वेळ थांबव, थोड्या वेळ थांबव, अजून अजून थोड्या वेळ थांबवा. तर आता सानिया दिदी सोडा लागले.
अरे गाव पेटते कडेला तसं तिकडे कशाला नेते एका साईडला?
अहो इथं फाटलाय बाप्पा, हे बघा इथं चिकटपट्टी लावली आहे,
अरे लावली आहे चिकटपट्टी.
चिकटपट्टीचं नियोजन केलं.
प्रसाद सोड हे, मला किडे चावले.
ओके सोडा सोडा सोडा, हवा चालली, सोडा सोडा बाप्पा सोडा. आ गेला. अरे जळला जळला जळला, आकाशात जळला. चला पहिला दिवा, पहिला आकाश दिवा फेल, पहिला आकाश दिवा फेल आमचा. तर पहिला ट्राय फेल गेलाय, आता दुसरा ट्राय करणार बघा. आता ही मेन आता दुसऱ्या आकाश दिवाला वापरायचा आपण.
सगळी ए उचला.
आकाश दिवा कोण परी.
बर धरलाय मी इथं. अरे भावा, इथं किती मोठं होल आहे बघ इथं.
ए पडल.
चिकटपट्टी लावली नाही बघ.
ए उठ रे, सोड ए, सोड.
एका हातात धरले बघा यानं, एका हातात.
ए, उड गेला का?
ही बी उडून जाईल त्यासोबत.
ए, जळा लागलं वेद्या वेद्या.
बघा बघा.
सोड सोड सोड
ए!
सोड सोड सोड. अरे खाली पडू दे. आमचं बघू शकता, हा काय दिवा फेल झाला दुसरा पण. काय आता काय अवघड झालं सगळं. अं, खराबच होती. अं, मागच्या वर्षीचा माल होता, काय टेन्शन नाही. या वर्षी आपण आपण आता पुढच्या वर्षी बनवू आकाश दिवा. पुढच्या वर्षीसाठी वेट करा मित्रांनो. भाऊ आपला आता तर भाऊ आपला आता रॉकेट उडवायला आलाय. विषय नाही हो. ओय! तर म्हणून आपली मेहंदी काढा लागली हे बघा. <laughs> म्हणू आहे कर, ए म्हणू आहे कर.
हाय नाही हाय.
तर आजचा लॉग इथं संपत आहे. धन्यवाद.